नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्टला आहे, म्हणजे शुक्रवारी, आणि शनिवारी 16 ऑगस्टला gopalkala आहे. तर कृष्ण जन्माष्टमी असं पण बऱ्याचशा ठिकाणी 2 दिवस साजरी केली जाते. तर कृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा त्या दिवशी तुम्हाला घरामध्ये अशा काही शुभ वस्तू आणायच्या आहे की ज्याचा खूप शुभ परिणाम, सकारात्मक परिणाम तुमच्या घरामध्ये राहील आणि मग तुमच्या घरामधल्या अडीअडचणी, दुःख, संकट हे बाहेर निघून जातील. म्हणजे निगेटिव्हिटी घरामध्ये येणारच नाही, इतकी ताकद ह्या वस्तूंमध्ये आहे. घरामध्ये बघा सतत वादावाद होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये विनाकारण छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात किंवा घरामधील लोकांमध्ये एकमेकांमध्ये प्रेम नसणं, या ज्या गोष्टी आहे, घरातल्या ज्या काही आपल्या संसारिक जीवनामध्ये अडचणी आहेत तर त्या निघून जाण्यासाठी, त्या आपल्या घरापासून दूर राहण्यासाठी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या आधी ही एक वस्तू आणा आणि त्या दिवशी तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत त्या स्थापित करायच्या आहे. बघा, भगवान कृष्णांना, श्रीकृष्णांना या वस्तू अत्यंत प्रिय आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही अशा शुभ दिवशी त्या स्थापित केल्या तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. कृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांची ती जयंती असते. या वस्तू प्रत्येकाच्या घरात शक्यतो असतात, नसेल तर नक्की घ्या, असेल तर आपल्याला परत त्या घ्यायची गरज नाहीये. या वस्तूंमुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. आणि बघा, या वस्तू घरामध्ये शक्यतो नसतील तर नक्की घ्या आणि फार अवघड, फार महाग अशा काही वस्तू नाहीये. सगळ्यात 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 महत्त्वाचं, तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती स्थापित करा. छोटी घ्या, तुम्ही पितळाची घ्या, पंचधातूची घ्या, तुम्ही चांदीची घ्या, तुमच्या यथाशक्तीने घ्या, पण बाळकृष्णांची मूर्ती देवघरामध्ये असलीच पाहिजे. मी नेहमी सांगत असते, देवघरामध्ये बघा गणपती बाप्पा, त्यानंतर महादेवांचं शिवलिंग, त्यानंतर अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान, हे 4 ते 5 ज्या गोष्टी आहेत ते देव जे आहे ते देवघरामध्ये असलेच पाहिजे. बाळकृष्णांची मूर्ती बघा घरामध्ये ठेवल्यामुळे आपलं घर जे आहे ते गोकुळाप्रमाणे भरलेलं राहतं. म्हणजे त्या घरामध्ये बाळकृष्णांची जर सेवा झाली, त्या मूर्तीचा वेळोवेळी अभिषेक होत असेल. आता बघा पुत्रदा एकादशी झाली, त्या दिवशी पण मी तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीची सेवा सांगितली. आपल्या घरामध्ये आपलं घर हे मुलाबाळांनी भरलेलं असावं असं प्रत्येकाला वाटतं. नाही तर बघा एखादी जोडपं आहे, नवरा बायको वगैरे, भरपूर पैसा आहे, भरपूर मोठं घर आहे, सगळं काही एकदम व्यवस्थित आहे, पण त्या घरामध्ये लहान मुलंच नाहीये. संतान प्राप्तीसाठी बरेचसे प्रॉब्लेम येत आहे, खूप डॉक्टर केले, सगळं काही केलं, पण बाळ होत नाहीये. तर बघा बाळकृष्णाची मूर्ती देवघरामध्ये असलीच पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला गाय आणि वासरू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर नक्की स्थापित करा. माझ्या देवघरामधलं पण मी तुम्हाला दाखवलं आहे, छोटंसं अगदी गाय आणि वासरू आहे, वासरू गाईचं दूध पितंय अशा म्हणजे असं दर्शवणारी ती मूर्ती असते. त्यानंतर मोठी मूर्ती पण मी वसुबारसला तुम्हाला दाखवली आहे गाय आणि वासराची, आणि तुळशी वृंदावनमध्ये सुद्धा मी एक गाय वासराची मूर्ती ठेवलेली आहे.
गाय वासरू, गाय बघा 33 कोटी देवांचं स्थान त्या गायीमध्ये असतं आणि आपण बघितलं असेल श्रीकृष्णाचा फोटो तुम्हाला दिसला की तिथे आजूबाजूला गायी असतात. गाय जी आहे ती श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय होती, तर त्यामुळे तुम्हाला गाय वासरूची मूर्ती आणून त्या दिवशी छान स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला ती स्थापित करायची आहे. काहीतरी फळाचा वगैरे नैवेद्य दाखवा, त्याला अशी फार काही पूजा स्थापना करायला असं काही नाहीये. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर तुम्ही गाय वासरूची पूजा केली तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायमची राहील, बरकत राहील. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपंख. श्रीकृष्णांच्या बघा तुम्ही डोक्यावर बघितलं असेल मोरपीस असतो, जिथे श्रीकृष्ण असतील तर तिथे मोरपीस हा दिसतोच दिसतो. मोरपिसाशिवाय तुम्हाला श्रीकृष्णांची एक पण मूर्ती दिसणार नाही. किंवा कृष्णांच्या मंदिरामध्ये गेलो तिथे मोरपिसाचे छान मुकुट असतात. मोरपंख हे श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाचं ते प्रतीक मानले जायचे. मोरपंख श्रीकृष्णांनी आपल्या मस्तकी धारण केला होता, त्यामुळे तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एकतरी मोरपंख आणा, त्याची पूजा करा, तो तुम्ही देवघरात ठेवा, मुख्य दरवाजाच्या वरती तुम्ही साईडला लावू शकता. काही घरामध्ये जर दोष असतील तर ते मोरपंखामुळे दूर होत असतात. मोरपंखाचा उपाय बघा आपण बऱ्याच वेळेस वर्षातून करत असतो आणि मोरपंखामुळे घरामध्ये नकारात्मकता राहत नाही, त्यामुळे मोरपंख तुम्ही नक्की स्थापित करा. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बासरी. घरामध्ये बासरी ठेवल्यामुळे बासरी हे एक आनंदाचं प्रतीक आहे आणि श्रीकृष्णांच्या प्रिय वस्तूंपैकी ती एक वस्तू आहे. आणि बघा संपूर्ण सृष्टीचं एक प्रेमाचं प्रतीक म्हणून बासरी असते. म्हणजे असं आहे की आनंदाची काही गोष्ट घडली तर बासरीचा नाद केला जातो, बासरी वगैरे वाजवली म्हणजे तिथे काहीतरी शुभ कार्य होतंय तर असं समजलं जातं. तर त्यामुळे घरामध्ये जर आपण बासरी ठेवली तर वास्तुदोष कमी होतात. पती पत्नीमध्ये सतत वादावाद होत असतील तर बेडरूममध्ये तुम्ही नक्की एक बासरी ठेवा. त्याचसोबत घरातले सर्व लोक ज्या ठिकाणी एकत्र जास्त वेळ असतात त्या रूममध्ये तुम्ही बासरी ठेवा. फक्त आपल्याला बासरी ठेवायची आहे, पण ती बासरी ठेवल्यामुळे घरातल्या नकारात्मकता असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये येत नाही. तर या अशा काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहे. बघा बाळकृष्णांची मूर्ती तर पाहिजेच पाहिजे, तुम्ही त्या दिवशी सुद्धा बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे खूप सकारात्मक बदल तुम्हाला घरामध्ये जाणवून येतील. यासोबतच मोरपीस आणि गाय वासरूची मूर्ती या वस्तू बघायला गेल्या काही महाग नाहीये आणि एकदा जर घेतल्या ना त्या परत आपल्याला घ्यायची गरज सुद्धा पडणार नाही. आणि या वस्तू तुम्हाला पाहिजे असतील, जवळपास कुठे मिळाला तर अतिउत्तम, नाही मिळाल्या तर मी स्क्रीनवर तुम्हाला नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जातील. तर जन्माष्टमीच्या आधी या वस्तू तुम्ही नक्की आणून जन्माष्टमीच्या दिवशी स्थापित कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.